नमस्कार, मी मंगेश सावंत. Kokancho maggi चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. कोकणात श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे मंदिर कुठल्या गावात आहे हे तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. तुम्ही तुमचे मत हे नक्कीच कळवाल आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपले हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूला असणारे बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. आता ओळखा पाहू. स्वामी समर्थांच्या मठात आम्ही जातो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
वृंदावन, तुळशी वृंदावन.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आणि हे म्हणतात अशक्य ही शक्य कर.
श्री स्वामी समर्थ.